नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आज आपण आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल आणि माहीत होईल की रेसिपी नवीन आलेली आहे म्हणून. तर आपण आज मूग आणि मोठ कशी कोंब आणायचे ती शिकणार आहे. तर ही एक वाटी मूग घेतले आहे, 1.5 वाटी मोठ घेतलेली आहे. तर ते सकाळी जर भिजू घातली तर संध्याकाळी बांधायची आणि संध्याकाळी जर भिजू घातली तर सकाळी बांधायची. तर आता हे बघा, आता मी सकाळी भिजू घातली होती हे, तर आतापर्यंत हे तरी 12 तास भिजू घालायची आणि 12 तासांनी कोंब आल्यावर उघडायचे.
तरी साधारण म्हणजे सकाळी जर 8 वाजता भिजू
8 वाजता भिजू घातली तर संध्याकाळी 8 वाजता बांधायची.
अच्छा.
आणि संध्याकाळी 8 बांधली भिजू घातली तर सकाळी बांधायची असं. तर हे आता हे बघा अशी फुगलेली आहे. आता याचं हे दिवसभर आपण याच्यात ठेवलं या पाण्यामध्ये, हे पाणी काढून टाकायचं, दुसरं पाणी टाकून पाण्यातून काढून या गाळणीमध्ये असं पाणी गळायला ठेवायचं. म्हणजे एक दोन मिनिट पाणी गळलं की लवकर बांधून घ्यायचं, जास्त वेळ पाणी गळू नाही द्यायचं. तर हे पाणी काढून ही आता 1-2 मिनिट पाणी गळून झालेलं आहे. याला आता कपड्यामध्ये बांधायचं आहे कॉटनच्या, असं या कपड्यामध्ये बांधून घ्यायचं.
इतरही कडधान्य अशाच प्रकारे करता येत असेल ना?
हो हो, असेच मिक्स कडधान्य करायचं आणि त्याला कोंब आणायचं. तर हे असं या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधायचं, असं छान घट्ट करायचं आणि या कॉटनच्या कपड्याला गाठ बांधून असं बांधायचं. आणि ज्या याच्यात तुम्ही भिजू घातलं होतं हा सगळा उरलेला कपडा पूर्ण याला गुंडाळून घ्यायचा कॉटनच्या याच्यात बांधून आणि याच्यावरून झाकून घ्यायचं. फक्त असं झाकल्याने इतके व्यवस्थित येत नाही कोंब, तर याचा एक मोठा गंज घ्यायचा, त्यामध्ये हा गंज ठेवायचा आणि यावर असं झाकून द्यायचं आणि हे उद्या सकाळी उघडायचं. तर आता आपण रात्री बांधलं तर उद्या सकाळी उघडायचं. तर उद्या सकाळी उघडल्यानंतर 12 तासांनी उघडायचं, तर तेव्हा त्याला असे छान कोंब येतात.
तर असे छान कोंब यायसाठी 12 तास म्हणजे
12 तास लागतात. 12 तास भिजू घालायचं, 12 तास कोंब यायसाठी ठेवायचं. तर अशा प्रकारे ही आपल्या सोप्या पद्धतीने कोंब आणलेले आहेत.
छान कोंब आले.
छान आले आहेत कोंब 12-12 तासांनी. तर अशा प्रकारे रेसिपी बघत राहा. नमस्कार, धन्यवाद.